घाम यायलाय वले धगायले, ड्रेस घातलाय, कशी दिसते सांगा ना, कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी, असंच काहीतरी हे ना गाणं. पण ना मी कपडे घालते, तुम्हाला माहिती आहे ना? हा मग उगाच कशाला, म्हणजे पॅन्ट, शर्ट, साडी, टॉप, झगला, हे एवढं मोठं, अहो जीन्स, टी शर्ट, नवऱ्याचं शर्ट फडक्यावर घालते या, नुसत्या फडक्यावर बाई फिरतीये, वरून शर्ट टाकते नवऱ्याचं. ह्यालाच तर म्हणते तर स्वतःचं जीवन स्वतःच जगायचं, कसं जगायचं ते आपण ठरवायचं. आता ह्याच्यात काय वाईट आहे, काय आहे वाईट सांगा बरं. बघा किती भारी आहे. हां हे किती मोठं दिसतंय, लय मोठं आहे हे, कळलं का? सांगा ना कशी दिसते मी. ए सोड खाली, नाहीतर कुणी लगेचच फायदा घेईन. अहो फायदा म्हणजे बोलण्याचा, अजून वरी कर, अजून वरी कर, अजून वरी कर असं म्हणते कुणीतरी. काय सांगा, कुणाचा भरोसा कसा घ्यायचा? बोलणारे सगळेच आहेत व. मग पर्कल आहे की खालून? हां पर्कल आहे, पर्कलच्या आणि मग अहो जाऊ द्या, कपडे घातले तर. आणि एकदम साध्या कॅमेऱ्यात मी व्हिडिओ काढायले असा. हां असा व्हिडिओ का काढायले माहिती आहे का? गाण्यावर टाकायचा आहे मला. हां यूट्यूबला टाकीन असाच. बरं कशी दिसते सांगा मला कमेंट करून. हा सांगा मी कशी दिसते, सांगा ना कशी दिसते. अहो सांगा की. म्हातारी डोकरी सगळं म्हणा चालतं मला. हां जे आहे ते खरं खरं मान्य आहे की मला. आता डोकरी आहे मी, हं? मग पण छान सोख नसतात का म्हाताऱ्या लोकांना? आता शरीर म्हातारं झालं म्हणून जीव म्हाताराच होतो. जीव जीव कुठं आहे? जीव दिसला का कुणाला? दिसला का सांगा? हं? ह्याच्यातला जीव व दिसतं का कोणाला? म्हातारा झाला का हाय तसाच हाय जीव? मला वाटतंय हाय तसाच असतंय सगळ्याचा. हा, बरोबर आहे का नाही? जीव विचार केला तर लय मोठी गोष्ट आहे आणि तेच जीव विचार केला तर काहीच नाही. अं? त्या भाकरीवरली भाजी चुटका बसला की ते जीव कुठं जातंय ते कुणालाच माहित होत नाही, ते दिसतच नाही कुणाला. दिसतंय का कधी कुणाला? दिसलाय जीव? जीव दिसलाय का? आता हेच जीव आहे म्हणायचं तुमच्यात, तुमच्या समोर साक्षात हे जीव बोलायला जीव, ह्याला जीव म्हणायचं, ह्याला जीव म्हणायचं. <laughs> जित्ता जागता बोलायला. आणि जेव्हा हे जीव असा धरतीला पडन ना, म्हणजे मरून, तेव्हा म्हणायचं नुसतं शरीर आहे आता धंड धंड. सगळ्या मनघडण कहाण्या आहेत का आपल्या? कुठल्या बी असू द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये मनघडण कहाणी. खरं काय म्हणजे मृत्यू आणि जन्म. जन्माला बी येतात आणि मरून बी जातात. सगळ्यात श्रेष्ठ ह्या दोनच गोष्टी आहेत खऱ्या. हं? मग मी बी नाही खरी, तुम्ही बी नाहीत खरी. खरं आहे का नाही? सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी. अहो चक्कोटी झाली चक्कोटी. केस आता बांधून ठेवावं लागते तर म्हणजे सोडू का? हं? बघा सोडून केसच नाही तो राहिले. केस लय मोठे होते मला, पण काय करायचं? हं? गेले केस. खूप टेन्शन होतं मला खूप. माझ्या मला मला माझ्या कुणावर एक सण धोका दिला एक मला नाही, माझ्या बॉयफ्रेंडनं धोका दिलाय. हां, लय मी जीवापाड जीव लावला त्याला, लय मोठं प्रेम केलं, लय म्हणजे मी विश्वास त्याच्यावर करते अजून बी. लय विश्वास आहे मला त्याच्यावर. मी जगात कोणावर विश्वास केला नाही आणि त्यानं मला धोका दिला. काय करावं, काय भेटलं त्याला काय माहिती माय. हं? माझ्यापेक्षा स्वर्ग सुंदरी भेटली का मालामाल भेटली व मालामाल भेटली. हां, मी गरीब आहे, माझ्याकडं काय नसतंय.
काय माझ्याकडं बघा की, हां, हे म्हातारं शरीर आहे आणि हे असला जीव आहे. कधी काय बोलन, कधी कुणाला कशी भिडन, अंदाजच कुणाला येत नाही. मग त्याच्यानं सोडून गेला, गेला पळून गेला, हां, विसरून गेला मला. लय जीव लावते व मी त्याच्यावर, कुठं आहे की मला लय लक्ष यायलंय त्याचं. आणा धुंडून माझ्या पुढे आणि माया पुढं उभा करा. जाऊ द्या माही, हे केस कवर हे करू धगायले मला, लय धगायले व, लय धगायले बघा. हां, घाम यायला बघा की कसं झाले, केसच नाहीत राहिले. काय करावं ह्या केसासाठी, कुणी काय सांगना, कुणी काय द्यायना आणि काय फायदा बी नाही व. हां, गळायलेत केस आताच तर म्हणलं ना घोरानं गळायले तर ते काय होते, हां, पंधराशे सोळाशे सतराशे रुपयाला ती बाटली होती बघा एक. ते ते म्हणत नाही का ते झिपऱ्यावाले ते दलिंदर लोक हलकट भाडे मेले मुडदे त्याचे, काय गोवाच्या गवऱ्या करीत गेले, हा मसनात बसायला गेले, नुसते लुटमाप करायले तू. कसे लय लुटलं माय मला त्यानं वय. सोळाशे रुपये गेले की त्या इतक्या इतक्या टिचभर बाटलीला. हां, म्हणलं माय आले तर आले केस, केसानं बाई चांगली दिसती, सुंदर दिसती, दिसायला कशी वकटी नकटी असली तरी बी चालतंय, बरोबर आहे का नाही? पण केस असल्यावर सुंदर बाई दिसतीय, म्हणून म्हणलं करावा प्रयत्न. म्हणून ती बाटल मागवली बाई, ऑनलाईन मागवली माझ्या नवऱ्यानं सोळाशे रुपयाला. आणि काय सुद्धा मग आता लय म्हणलं असतं बरं का, तोंडाला चालतं माझ्या आता म्हणायचं. हां, कळलं का? कशा केस नाही तर वाढले माहिती आहे, काहीच नाही वाढले, उलट जास्त गेले. म्हणून मी त्या हलकट मेल्या मुडद्याला शिव्या द्यायले आता, दलिंदर भाड्यायला. लय फेक आहे तर ते, लय खोटे खोटे आहे तर त्याचं काय कुणी घेऊ नका बघा. भावायनो तुम्हालाही सांगायले मी, हां, आपल्या आपल्या बायकायला ना घेऊन देऊ नका ते तेल, अजिबात चांगलं नाही, भरोसा करू नका त्या तेला, त्या त्या पिसाळ्या त्या झिपऱ्या लोकायवर. ते केस दाखवते तर इतकाले इतकाले लय मोठाले दाखवते तर, पण माहिती नाही ते कसले आहेत ते, ते ओरिजिनल लावित असते काहीतरी तेल, त्याला माहिती असेल त्या ओरिजिनल तेलाची, ते लावते त्याचे भाडे येतं, मग ते दाखवते तर मग आपलं वाटतंय खरंच आहे काय की घ्यायचं, करून बघावं ट्राय, करतंय माणूस ट्राय. घेतलं मी बी तेल, लावलं तीन महिने, एक केस नाही वाढला. म्हणून शिव्या देते मी आता त्याला. हम्म फसवणूक करायची लोकांची, फसवणूक करायलेत, फसवणूक करायलेत, फसवणूक करायलेत ते लोक. अहो ते नाही का आदिवासी लोक म्हणतात आम्ही आदिवासी आहोत, ते लोक मै फसवणूक केली माझी. हा, मी ऑनलाईन मागित मागितलं होतं ते तेल. बघा हे केस बघा, हाय का हे, हाय किती के के कसले आहेत हे, दिसले का हे केस गोसाच्या शेटावणी त्याचे, ते तरी त्याचे तरी केस जरा मोठाले असते ना. हा, मला लय राग येतं, मी लय रडते माहिती आहे का, रडू येतंय मला माझे केस नाही तर.
लय अवघड झाले माझ्या संग. हां, एक तर वय सगळं होऊन चाललं या, आलेला दिवस ढळायला या सगळा. हां, आणि वरून माझी तब्येत फाडायली आता. याम करीना काय नाही बाई, आळशी झाली नुसती लई, नुसतं खायला बघत या आणि वाका वाका बडबड करीत ती तुमच्या पुढं. आ आणि लय आळशी झाली व नुसती झोपती म्हणून तब्येत फाडायली या. हम्म. मग आणि म्हणून हे हॅपी कट केला या. कोणचा की कट हाय, लय पैसे गेलेत वाटतं भावाचे आणि भाऊजाईचे, माझे नाही गेले. हां, माझ्यापाशी पैसेच नव्हते. मी म्हणलं ना मी पैसे म्हणजे माझ्यापाशी काय नसतंय. हां, म्हणून मला बॉयफ्रेंड सोडून गेला, मालामाल भेटली त्याला. ला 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 ला. भावांनो, सगळं कळतं मला आता. हम्म, पण ना कुठं तरी फॉल्ट आहे बरं का, अजूनही मनावर घेऊ नका. एक ह्याला म्हणतात एकटेपणा. कसा घालवायचा कसा घालवायचा ते शिका माझ्याकडून, शिका माझ्याकडून. जर तुमच्यासोबत बी काही असा हदसा झालेला असेल घरा परिवारा नात्या गोत्यातून, तर मला फॉलो करा आणि खुश कसं राहायचंय ते शिका. चला बाय, आता बस झालं बरं का. सांगा ना कशी दिसते मी, पेट बढ़ गया.